सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आजचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीत कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. समोरील बाजार समिती मनवत आवक 3600 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7705 रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळत आहे 7600 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती देऊळगाव राजा येथे आवक 2500 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7700 रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळत आहे 7400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा येथे आवक 2449 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7401 रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळत आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती काटोल आवक 135 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा येथे आवक 70 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर इथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो 6900 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.